आगमन होत आहे. बऱ्याच प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. महेशजी कोठारे येत आहेत, सचिनजी पिळगावकर येत आहेत आणि अशोक मामा, अशोक सराफ मामा सुद्धा येत आहेत. सगळ्यांचं आपण एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
अशोक सराफ जी को महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिया महाराष्ट्र सरकार ने.
नमस्कार. अ, थोडीशी गैरसोय होत असेल, पण हा कार्यक्रम इथेच साहेबांच्या हस्ते मला करायचा होता, मान्यवरांच्या हस्ते करायचा होता, कारण या ठिकाणी वर्षा बंगल्याच्या या ठिकाणी गणपती गणपती स्थापन होतो, त्या गणपतीचा आशीर्वाद इथे आहे, म्हणून मला इथेच बरोबर दोन वर्षापूर्वी याच दिवशी साहेबांनी मुख्य मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्याला बरोबर दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. सगळ्यांच्या वतीने मी साहेबांना शुभेच्छा देतो, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढची दहा वर्ष तरी साहेब तुम्ही मुख्यमंत्री राहा अशी गणपती बाप्पाच्या प्रार्थना करतो.
मंगेश देसाईजी हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
गणपती बाप्पा. आपले महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर म्हणजे आमच्या सगळ्यांचे मामा.
साहेब, thank you.
मी साहेबांना विनंती करतो त्यांनी महेशजी कोठारे साहेबांचं स्वागत करावं. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी झी स्टुडिओचे उमेशजी बन्सल.